नमस्कार, आज आपण पाहणार आहोत समय एक अनाहूत वेळ या कथेचा भाग 2. गंगा सांगू लागली, गोष्ट रमाची. ही गोष्ट हाय स्वातंत्र्याच्या येळची. तवा आमचं थोरलं सावकार रंगराव पाटील नुकतंच निवर्तले होते. देश स्वतंत्र झाला होता, पण आमचं गाव परतंत्र्याच्या वेदना सहन करत होतं. थोरल्या सावकारांच्या नंतर त्यांचे थोरले चिरंजीव संपतरावाच्या हातात सावकारी आली आणि गाव कोलमडून गेलं. थोरलं सावकार गावात गरीब धाकल्याच्या आडीनडीला धावणारे होते, पण त्याच्या अक्षी इरुद्ध धाकले सावकार. त्यांनी गावाचा निस्ता छळवाद मांडला. तवा ते इंग्रज लोक इथं शिकारीच्या नादानं मुक्कामी असत. त्यासनी ह्यो नराधम गावच्या तरण्या बाण पोरी पुरवायचा. आधी सवता वापरायचा आणि मग त्यासनी द्यायचा. गावच्या जमिनीचे कागदपत्र त्याच्या ताब्यात होते, त्यामुळे त्या पोरींचं बा गप असायचं आणि त्यांच्या आया घरात बसून आसवं गाळायच्या. तो पोरी वापरून सोडून द्यायचा आणि गाव त्या पोरीसनी वाळीत टाकून मोकळं व्हायचं. आणि ह्या पोरी एखादी हिर, नदी नाहीतर ओढाजवळ करवायच्या आणि त्यांची फुगून वर आलेली प्रेतं त्यांच्या घरचे रातच्याला गावाच्या येशीबाहेर गाडून यायचे. अशा तऱ्हेनं त्यांनी न केलेल्या चुकीची शिक्षा त्या बापड्या पोरीसनी मिळायची बघा. तिचं बोलणं मध्येच तोडत क्षिती म्हणाली, मग रमा कोण होती? तीही ह्या मुलींपैकी होती का? नाही जी, रमा शेजारच्या शिवापुरातून लग्न करून आणलेली नवी नवरी होती. ती दिसायला चार चौघीत उठून दिसणारी होती आणि त्यात कामाला बी वागीन होती. साऱ्या गावात कोणाच्याही आडीनडीला धावून जायची. अगदी धीट होती, कधीही कशाला आणि कुणालाही घाबरायची नाही. ती आणि तिचा दादला रघु संपतरावाच्या शेतावर कामाला होती. एक दिवस संपतराव शेतावर फेरफटका मारायला गेला होता, तेव्हा ती त्याच्या नजरेत भरली. आणि त्या दिवसानंतर 4 दिवसांनी रघुला वाड्यावर बोलावणं आलं. संपतराव त्याला बोलला, रग्या, सांच्याला तुझ्या कारभारणीला पाठव वाड्यावर. रघु दबकत बोलला, काजी काय काम होतं का? तिला कशा पायी? म्या करतो जी काय असेल ती. मालक, ती पोटीशी हाय जी. संपत रागाने गरजला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? सांच्याला तिला संगत घेऊन ये. येतो जी, म्हणत रघु आल्या पावली परतला. घरला परतल्यावर तो अस्वस्थ होता. दुपारच्याला जेवताना सुधीक त्याचं लक्ष लागत नव्हतं. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. त्यानं सारं रमेला सांगितलं. तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिला तिच्या जीवाची पर्वा कधीच नव्हती, पण तिचा जीव तुटत होता तिच्या लेकरासाठी. यात त्याची तर काय चूक नव्हती नव. पण रमाई याला सुधीक धिटाईनं सामोरे जाणार होती.
सांच्याला ती धन्यासंगत वाड्यावर गेली. पोटात 5 महिन्याचा गोळा वाढत होता आणि ज्याची भीती होती तेच झालं. रमेला त्या खोलीत नेलं, तिला सजवली. वय सजवली. त्या वाड्यात जाणाऱ्या प्रत्येक मुलीला असंच सजवलं जायचं. काळी साडी नेसवून, दागिने घालून, केस सोडून, डोसक्यावर पदूर देऊन तिला त्या नरकात ढकलायचं, जिथून बाहेर पडल्यावर तिचं आयुष्य संपून जायचं. रमाई सजली. तिला त्या खोलीत घेऊन जाताना रघु बघत होता. संपतनं मुद्दाम त्याला रातभर त्या खोलीबाहेर बसवून ठेवला. त्याच्या डोळ्यातली आसवं थांबत नव्हती, पण तो काय बी करू शकत नव्हता. रमा आत होती. नरक यातना सहन करत वरडत होती. आई ग कारभारी, वाचवा मला, सोडवा ह्या नराधमाच्या हातनं. ए, पुढे येऊ नगस, म्या पवित्र आहे. तुझ्यासारख्या रानट्या पुरुषाला मी माझं पावित्र्य भंग करू द्यायची नाही. तू माझ्या लेकराला मारलंस, म्या परत येणार आहे. म्या तुझ्यावर सूड उगवल्या बिगर स्वस्त बसणार नाही, म्या परत येईन. असं बोलत ती होती आणि मग रघुला वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या हिरीच्या पाण्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्याबरोबर संपतराव चवताळून बाहेर आला. रघुच्या कमरेत लात मारून त्याला हाकलून लावला. रघुला उमगलं, त्याची रमाई त्याला कधीच सोडून गेली होती. ह्या धक्क्यातनं तो कधीच सावरला नाही बघा. रघु येडा झालता आणि त्यातच तो गेला. हो, हेच ते शब्द जे मी काल ऐकले होते. आणि संपतराव, त्याचं पुढं काय झालं? क्षिती पुन्हा बोलली. त्यो लांडगा, त्याचा त्या दिवसापासनं विध्वंस अजून वाढला आहे. बायको घाबरून पोराला घेऊन पळून गेली या. धाकला भाव दुसऱ्या गावातल्या शेतात संसार मांडून आहे आणि ह्यो अजून बी पोरींवर अत्याचार करतो. तरी बी आजवर गावाला वाचा फुटली नाही बघा. पण तुम्ही त्या वाड्यातून सुखरूप परत आला, तिनं वाचवलं बघा तुम्हासनी. रमाई येणार, पोरीबाळी सुरक्षित होणार आहे ती. पण या साऱ्याचा माझ्याशी काय संबंध? मी इथे का आले? क्षिती बेचैन होत बोलली. कळल येत्या आमोशेला. तुमच्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हासनी मिळतील बघा. तवर तुम्ही आराम करा जी. असं म्हणून गंगा आपल्या कामाला निघून गेली आणि बाहेर रिपरिप पडणाऱ्या पावसाकडे बघत क्षिती बसून राहिली. अमावस्या 4 दिवसावर आली होती. क्षितीने गंगाबरोबर बराच वठार फिरून काढला आणि डायरीत काही महत्त्वाच्या नोंदी करून घेतल्या. एवढ्यात तिच्याकडे बरीच माहिती गोळा झाली होती. याच माहितीद्वारे एक छोटीशी शॉर्ट फिल्म बनवून सिटी लाईव्हवर प्रसिद्ध करायची अशी कल्पना तिच्या डोक्यात घोळत होती. पण तिच्या आयुष्यात पुढे घडणाऱ्या अनाहूत चित्रपटाची तिला साधी चाहूलसुद्धा लागली नव्हती. अशीच एका संध्याकाळी क्षिती गंगेसोबत नदीवर गेली होती. ती अंगावरच्या कपड्यानिशी इथे येऊन पोहोचली होती, त्यामुळे गंगेचे परकर आणि पोलके वापरत होती. आताही तिने गडद हिरव्या रंगाचा परकर पोलका घातला होता. त्याला सुबक अशी किनार होती.
हात लहानसे फुगरे होते, पोलक्याचे अन पाठी दोरी बांधली होती. तिच्या गोऱ्या अंगावर रंग अगदी खुलून दिसत होता. त्यात आखीव रेखीव बांधा, सुंदर बोलके डोळे अन सहज एक्सपेरिमेंट म्हणून तिने तिच्या लांब सडक केसांच्या वेण्या पाठीवर सोडल्या होत्या. हे गावरान सौंदर्य तिला बरंच खुलून दिसत होतं. दोघीही खडकावर बसून नदीच्या पात्रात पाय सोडून गप्पा मारत बसल्या होत्या. ताई, अक्षी गौराईवानी दिसायला लागलासा, कुणाची नजर नग लागाया, असं म्हणत गंगेने क्षितीच्या कानशिलाला बोटं लावून आपल्या कानापाशी आणून कडकड मोडली. तेवढ्यात अचानक आभाळ भरून आलं. विजांचा कडकडाट सुरू झाला. चल गंगे, पाऊस येणार आहे असं वाटतंय, धडक येण्याआधी घर गाठायला हवं, असं म्हणत क्षिती उठली. दोघी खडकावरून खाली उतरल्या आणि घराकडे जायला वळणार तोच समोर संपतराव आला. गंगेला म्हणाला, तू सखारामची पोरगी आहेस नव का? होय जी, गंगा बोलली. ही कोण हाय संगत? नवी वाटते, याआधी कधी पाहिलं नव्हतं या गावात, संपत म्हणाला. मावशीची पोर हाय, शेजारच्या गावची, कमळा. 4 दिस राहाया आली या. आणि किती दिस राहणार हाय? आमुष्य पतूर हाय, आमुष्य सरली की जाईल ती, गंगा म्हणाली. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. तिघेही चिंब भिजले. बरं, तुझ्या बापाला सांच्याला वाड्यावर बोलावलं आहे म्हणून सांग. क्षितीच्या ओल्या चिंब कपडे चिकटलेल्या शरीराकडे हावरट नजरेनं पाहत संपतराव उद्गारला आणि तिघेही आपापल्या मार्गाला लागले. घरी आल्यावर दोघींनी कपडे बदलले. तेवढ्यात गंगेचा बाप आला. त्याला पाणी देत गंगा म्हणाली, बा, सावकारांनी सांच्याला तुमसनी वाड्यावर याय सांगितलं आहे. काय? तुला कोण बोललं? सखारामनं विचारलं आणि गंगेनं घडला प्रकार सांगितला. संध्याकाळी सखाराम वाड्यावर जाऊन आला. तो आल्यापासून कोपऱ्यात बसून होता. काय झालं तिथं? मगापासून गप बसला आहेस, काय सांगणार आहेस की नाही? आजी विचारत होती. जरा वेळ सखाराम पुन्हा गप्प झाला आणि बोलता झाला, आय, सावकारांनी ताईसनी वाड्यावर येऊन घेऊन याय सांगितलं आहे. काय? त्या लांडग्याची नजर ह्या पोरीवर कधी पडली? शेवंत आजी डोळ्यात पाणी आणत म्हणाल्या. मगाशी नदीवर गेलतो तवा आला होता कुत्रा आडवा, गंगा तिडकीने बोलली. कधी बोलवलं आहे? एवढंसं तोंड करत आजीने विचारलं. परवा दिवशी आमुष्याला, सखाराम म्हणाला. या चर्चेनंतर सगळे दोन दोन घास खाऊन झोपले. रात्री उशिरा आभाळात विजेचा तांडव सुरू झाला. मागोमाग पावसाच्या मुसळधार सरी कोसळू लागल्या आणि शेवंता आजींना जाग आली. मंद प्रकाश झोपडीत पसरू लागला आणि बघता बघता तिथे एका बाईची आकृती तयार झाली. ती मधाळ आवाजात बोलू लागली, शेवंता अक्का, घाबरू नगस. पोरीला पाठव बिनघोर. पोर सुखरूप परत येईल बघ. आता शेवट होणार आहे या सगळ्याचा आणि त्यो हीच पोर करणार हाय. भरवसा ठेव बघ त्याच्यावर. त्यो हाय आपल्या संग. एवढं बोलून ती लोप पावली. आजींनी त्या दिशेने हात जोडले आणि पडून राहिल्या. आता आकाशात कडकडणाऱ्या विजा शांत झाल्या होत्या आणि पाऊसही कमी झाला होता. सकाळी उठल्यावर शेवंता आजींनी क्षितीला वाड्यावर पाठवायचा निर्णय सांगितला. गंगा आणि सखाराम अवाक झाले, पण आजींनी त्यांची समजूत काढली होती. तर क्षिती ह्या आव्हानाकडे पत्रकाराच्या दृष्टीने पाहत होती. तिच्याकडे काहीतरी वेगळं करून दाखवायची संधी आली होती. या गावात होणाऱ्या अन्यायाला ती जगासमोर आणणार होती. ती लगेच आपल्या बॅगकडे वळली. त्यात तिने चोर कप्प्यात ठेवलेला मिनी कॅमेरा काढला. सुदैवाने त्याला काही झालं नव्हतं. तिने नीट चेक केलं. आता तिच्या आयुष्यभराचं पत्रकारितेचं कसब पणाला लागणार होतं. आणि अमावस्येचा तो दिवस उजाडला. दिवसभर वातावरण ढगाळ होतं. पक्ष्यांचा चिवचिवाट शांत झाला होता. हे संकेत होते काहीतरी घडणार याचे. संध्याकाळी आभाळ भरून आलं. विजांचा कडकडाट सुरू झाला. सखाराम क्षितीला वाड्यावर सोडून परत आला. आता वाड्यात फक्त संपतराव, क्षिती आणि एक बाई होती. तिनं क्षितीला सजवलं. काळी साडी नेसवली, केस मोकळे सोडले. पदर डोक्यावर घेऊन क्षितीने दुसऱ्या खोलीत प्रवेश केला, जिथे संपतराव पलंगावर उघडा पहुडला होता. त्याने तिचा पदर दूर सारला आणि त्याचा चेहरा भीतीने पांढरा पडू लागला, कारण त्याला क्षितीच्या ठिकाणी रमा दिसत होती. तो जवळपास उडालाच. तिच्या समोर उभा राहून थरथरत म्हणाला, तू तू तर मेली होतीस नव? क्षितीमध्ये असलेली रमा चवताळून बोलली. होय, मेले होते, पण माझ्या आत्म्याला अजून मुक्ती नाही मिळाली. तुझा हिसाब चुकता करायचा होता. मी बोलले होते मी येणार. तुम्हाला आणि बाकीच्या पोरीसनी खूप छळलंस. आज म्या साऱ्याचा सूड घेणार आहे. असं म्हणत ती चपळाईने दरवाजाजवळ सरकली आणि तिने तिथला दंडुका उचलला आणि संपतच्या डोक्यात प्रहार केला. बेसावध संपतराव खाली कोसळला. तिने त्याला भोसकायला सुरुवात केली. तो केविलवाना होऊन तिची माफी मागत होता. बये, माफ कर मला, म्या चूक केली. परत कोणत्या बाईकडे नजर सुधीक उचकटणार नाही. अगं, एक वेळ माफी दे. चूक? तू गुन्हा केला हायस. किती कळ्या खुडल्यास, किती आयुष्य उद्ध्वस्त केलीस. तुझ्या साऱ्या गुन्ह्यांची कबुली म्या घेणार हाय. नराधमा, याची शिक्षा तुला मिळणार हाय आणि ती म्या देणार हाय. नग नग, असं करू नगस. तू सांगशील त्या मी करायला तयार हाय. तू सांग त्या मी करीन. होय, म्या कबूल करतो. म्या जमिनीच्या कागदपत्रांची भ्यावदावून पोरीसनी भोगलं. त्यांचे आयुष्य माझ्यामुळं बरबाद झाले. तू बी माझ्यामुळं मेली, तुझं पोर बी माझ्यामुळं दागावलं. म्या एक वार परत माफी मागतो, पण मला मारू नगस. संपत दयेची भीक मागत होता, पण रमा त्याचं ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिने काठीने बडवून बडवून त्याला अर्धमेला केलं होतं.
म्या सांगीन ते करशील होय? अरे हाड, ती येळ तर कधीच निघून गेली हाय. कबुली तर तू दिली हायस. आता तुला तडपून तडपून मारल्या बिगर शांत नाही व्हायची म्या. आता तुला शिक्षा मिळणार हाय. म्या देणार तुला मृत्यूदंड. आता ती पुन्हा दाराजवळ गेली आणि तिथे कोपऱ्यात जळत असलेल्या मशालीवर तिने तो दंडुका धरला आणि चांगलाच निखाऱ्याच्या धगी एवढा भाजला आणि त्याचे चटके ती संपतला देत होती. बाहेर धो धो पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरूच होता. तरीही गावात सर्वांना संपतच्या ओरडण्याचा आवाज येत होता. संपतराव गुरासारखा ओरडत होता. त्यासरशी रमाला जोर येत होता. वरड, आणखी वरड. त्या दिवशी म्या बी अशीच वरडत होते, भीक मागत होते, पण तुझ्या दगडाच्या काळजाला पाझर नाही फुटला. काय चूक होती माझी आणि माझ्या निष्पाप लेकराची, ज्याचं आयुष्य तू जन्मण्या अगोदर संपून टाकलंस. माझ्या पोटचा धड आकार नसलेला गोळा रक्ताच्या थारोळ्यात निष्प्राण पडलेला मी सौताच्या डोळ्यानं पाहिलं. काय नरक यातना झाल्या असतील र माझ्या आईच्या काळजाला, विचार केलायस काय कधी? असं बोलत असताना तिच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. तिच्यातली आई टाहू फोडत होती. शेवटी तिने दुसऱ्या कोपऱ्यात असलेली लोखंडी पार उचलली आणि थेट संपतरावाच्या गुप्तांगावर शेवटचा वार केला आणि संपतरावची शेवटची किंकाळी संबंध आसमंतात घुमली आणि संपतराव कायमचा संपला. मरताना त्याच्या डोळ्यात भीती आणि वेदना असे संमिश्रित भाव होते. हातातील पार बाजूला फेकून क्षिती तिथंच कोसळली. त्याबरोबर बाहेरचं वादळ अचानक थांबलं आणि आभाळ निरभ्र झालं होतं. वाड्याची दारं खिडक्या धाड धाड उघडली. सगळे गावकरी वाड्याजवळ जमले. त्या पोरीला कोणीतरी बाहेर आणणार, शेवंत आजी ओरडल्या. सखाराम आणि दोन दणकट पुरुष आत गेले. त्या खोलीत क्षिती आणि संपतराव दोन वेगळ्या दिशेला पडले होते. क्षितीला उचलताना तिने पलंगाच्या दिशेने हात दाखवला व बोलली, काका तो कॅमेरा घ्या. आणि ती पुन्हा बेशुद्ध झाली. सखारामला पलंगावर लावलेला कॅमेरा दिसला. त्याने तो काढून घेतला आणि तिला घेऊन सारे बाहेर आले. ते बाहेर येताच पुन्हा दारं खिडक्या बंद झाल्या. वाड्यावर पांढरा शुभ्र प्रकाश पडला आणि तिथे अडकून पडलेल्या साऱ्या मुलींचे आणि रमाईचे आत्मे वर जाताना दिसले. त्यांना मुक्ती मिळाली होती. गावकऱ्यांनी त्यांना हात जोडले. थोड्या वेळाने प्रकाश लोप पावला आणि वाड्यावर वीज कोसळून वाडा भस्मसात झाला. हे सगळं झाल्यानंतर क्षिती 2 दिवसांनी डोंबिवलीला परतली. तिला त्या कॅमेऱ्याची आठवण झाली. तिने फुटेज चेक केलं. सारं व्यवस्थित रेकॉर्ड झालं होतं. फक्त तिचा चेहऱ्यावर पदर होता, त्यामुळे तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तिला आठवलं की तिचा पदर संपतरावने दूर सारला होता. मग इथे?
मग तिला तिच्या आजीची आठवण झाली. ती म्हणायची, आत्म्याचा चेहरा कधीही आरशात आणि कॅमेऱ्यात दिसत नाही. मग ती ते फुटेज घेऊन ऑफिसला आली. व्यवस्थित एडिट करून हे सगळं सत्य जगासमोर आणण्यात क्षिती यशस्वी झाली. सिटी लाईव्हची TRPही प्रचंड वाढली आणि रायगावला सरकार दरबारी मान्यता मिळाली. सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे सावकारी कायमची संपुष्टात आली. या साऱ्याला सुमारे 2 वर्ष काळ लोटला होता. बाहेरचं वातावरण वादळी होतं. मुसळधार पाऊस धो धो कोसळत होता. तिनं शेवटचं पान वाचून संपवलं आणि पुस्तक टेबलवर ठेवून बेड लॅम्प मालवून झोपली. खोलीत पसरलेल्या अंधुक प्रकाशात ते पुस्तक चमकत होतं आणि त्याचं नाव होतं समय एक अनाहूत वेळ. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवनवीन स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.